जय श्रीराम. मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, राहणार हिंगणा रायपूर, रामटेक लोकसभामध्ये उमेदवार म्हणून उभा आहे. रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येत असून रामटेक, हिंगणा, कामठी, सावनेर, उमरेड, काटोल ही सहा विधानसभा क्षेत्र येत आहे आणि या सहा विधानसभा क्षेत्रातला मी रामटेक लोकसभामधील उमेदवार असून माझं निवडणूक चिन्ह हे बॅट आहे आणि माझ्या बॅटला भरघोस मतांनी रामटेक लोकसभा क्षेत्रातील उमेदवार नागरिकांनी, माझ्या माता भगिनींनी मला जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी विनंती करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष कटरे, इसासनी माजी सरपंच आहे, इसासनी वाघधरा. हिंगणा क्षेत्रामध्ये 19 तारखेला 2019 24ला निवडणूक आहे आणि निवडणूकमध्ये असे असे उमेदवार दिले आहे पार्टीनं की लोक त्यांना ओळखत नाही. उमरेडचे आमदार आमच्या क्षेत्रामध्ये कधीच फिरले नाही. ते आमदार असून कधी आमच्या क्षेत्रामध्ये फिरले. आता खासदारसाठी लोकसभा रामटेक लोकसभामधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आमच्या हिंगणा क्षेत्रामध्ये का असे लोकच नव्हते पार्टीला की कोणाला चांगले लोकच नव्हते काय? तर लोक नाही आहे यांच्याकडे, म्हणून काँग्रेसमधून इकडे तिकडे जाते लोक आणि त्यांना तिकीट देते, म्हणजे जनतेची दिशाभूल करते. म्हणून आम्ही असं निश्चित केलं आहे की आमच्या हिंगणा क्षेत्रामध्ये एक खासदार असायला पाहिजे. सुरेश भाऊ लारोकर यांचा बॅट चुनाव चिन्ह आहे. 29 तारखेला यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा ही माझी विनंती आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत.